अयोध्येतील Ram Mandir आच्या प्राणप्रतिष्ठेदरम्यान मूर्तीला जी फुलांची माळ घातली जाणार आहे ती नाशिकमध्ये बनवण्यात येते. हा फुलांचा हार करण्यासाठी तब्बल सहा ते सात दिवस लागतायत. चार जणांनी मिळून हा हार तयार केलेला आहे. यामध्ये थायलंड, श्रीलंका आणि भारत या तीन देशांची कलाकुसर करण्यात आलेली आहे. नाशिकच्या काळाराम मंदिराच्या विश्वस्तांच्या माध्यमातून हा हार अयोध्येकडे रवाना झालेला आहे. नाशिकमधील अनुष्का पाटील आणि त्यांच्या चार जणांच्या टीमनं हे काम केलेलं आहे.
बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये Ram Mandir आची प्रतिष्ठापना होते आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर देशभरामध्ये उत्साह बघायला मिळतोय. आणि विशेष म्हणजे अयोध्येमध्ये ज्या रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे त्याच्यासाठी जो हार मागवण्यात आलेला आहे, जी फुलांची माळ मागवण्यात आलेली आहे ती नाशिकमधून मागवण्यात आलेली आहे आणि आपण ती थेट दृश्यांमध्ये बघतोय. पुढारी न्यूजच्या माध्यमातून ही एक्सक्लुझिव्ह फुलांची माळ आहे आणि आपण ज्या पद्धतीने बघतोय की विशेष अशा स्वरूपात याची निर्मिती करण्यात आलेली आहे. नाशिकमधील अनुष्का पाटील यांनी ही माळ बनवलेली आहे, ज्या माळीमध्ये काही विशिष्ट फुलांचा वापर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये ज्या शेवंती आहे, बटन शेवंती म्हणून त्यांचा जो उल्लेख केला जातो, त्यांचं नाव आहे, त्या दोन रंगाच्या आहेत आणि तगर नावाची जी फुलं आहेत त्या फुलांच्या माध्यमातून हा बर हा हार बनवण्यात आलेला आहे. नेमकं याची वैशिष्ट्य काय आहे थेट जाणून घेऊयात. त्या अनुष्का पाटील देखील आता आपल्यासोबत आहे. मॅडम, काय या सगळ्या माळाची संकल्पना आहे, कशा पद्धतीनं किती वेळ लागलेला आहे याच्यासाठी?
नमस्कार. याच्यासाठी साधारण चार आर्टिस्ट जेव्हा कामाला लागले तर सहा तास लागले आहेत. आणि याची वैशिष्ट्य म्हणजे भारतात राहून थोडं श्रीलंका आणि थायलंड याचं आपण जे काम आहे, जी कला आहे त्याचा एक आपण भाग यामध्ये घेत आहोत. आणि एक भारत, श्रीलंका आणि थायलंड अशा तीन प्रकारच्या कलेचं और विणकामाचं जे कॉम्बिनेशन आहे ते आपण त्यात यूज केलं आहे आणि सहा तासात चार लोकांनी ही हा हा हार कंप्लीट केला आहे.
ज्या पद्धतीनं संपूर्ण देश या आनंदोत्सवामध्ये सहभागी होतोय त्याचाच एक भाग या अनुष्का पाटील यांना होता आल्यानं त्यांना देखील विशेष आनंद झालाय. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, pudhari news, Nashik.